धुळ्यात निकृष्ट काँक्रीट रस्त्यांचा पंचनामा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची कारवाईची मागणी. धुळे शहरातील नव्याने बांधलेल्या काँक्रीट रस्त्यांची दयनीय अवस्था उजेडात आणण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने पंचनामा सुरू केला आहे. या अंतर्गत माजी आमदार अनिल गोटे यांच्या नेतृत्वाखाली फाशीफुल ते धान्य godown, Sakri bypass, Vaibhavnagar, Utkarsh colony, Mahatma Nagar, Arihant Mangal कार्यालयाच्या पाठीमागील रस्ता, विश्वकर्मा नगर, तिरंगा चौक या भागातील खराब रस्त्यांची पाहणी करण्यात आली. महानगरपालिकेने नगर विकास मंत्रालयाच्या कोट्यवधींच्या निधीतून उभारलेले रस्ते वर्षभरातच खराब झाले आहेत. राखयुक्त सिमेंटचा वापर, खडी निघून जाणे, जागोजागी उखडलेला रस्ता यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की नागरिकांनी तक्रारी केल्या तरी महानगरपालिका प्रशासनाने दुर्लक्ष केले आहे. त्यामुळे आता न्यायालयात दाद मागण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच नागरिकांनीही महानगरपालिकेकडे अधिकृत तक्रारी दाखल कराव्यात असे आवाहन करण्यात आले. या पाहणी दौऱ्यात शिवसेना जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, नरेंद्र परदेशी, धीरज पाटील, प्रशांत भाणे, विजय वाघ यांसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
मुळामध्ये सरकारचा जो जी आर आहे सत्तावीस एप्रिल दोन हजार सतराचा, त्याच्यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की हा कॉन्क्रीटचा रस्ता हा कमीत कमी तीस वर्ष टिकला पाहिजे आणि रस्त्यावर असलेल्या पुलाचं आयुष्य हे शंभर वर्ष आहे. हे जर नसेल तर तिथला जबाबदार ठेकेदार, इंजिनियर आणि प्रशासकीय मान्यता देणारे याच्याविरुद्ध फौजदारी खटला दाखल करावा असं स्पष्टपणे त्या जी आरमध्ये म्हटलेलं आहे. त्याप्रमाणे आम्ही शिवसेनेच्या वतीने धुळे शहर पोलीस स्टेशनात तक्रार दाखल केलेली आहे. आता बघूया पोलीस काय करतात ते काय.